हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, आज आपण ना आपल्या कमरेवरची चरबी, जी काही चरबी खाली लटकते, खूप मोठा घेर झालेला आहे, साडी ज्या वेळेला आपण नेसतो, कुठलाही ड्रेस घालतो, पाठीमागून खूप कंबर जाडी दिसते, कमरेचा घेर जास्त असल्यामुळे कुठलेही आपल्याला आवडीचे कपडे आपल्याला घालता येत नाही. तर आज पूर्ण आपला जो काही टार्गेट आहे ना तो आपल्या पूर्ण आपल्या एक्सरसाइज आहेत ना त्या कमरेसाठी आहे, जेणेकरून आपली कमरेवरची चरबी आहे ती जास्त खाली लटकलेली दिसणार नाही. तुम्हाला साडी नेसल्यावरती, ड्रेस घातल्यावरती खूप छान दिसेल. तर मग त्यासाठी आज खूप साध्या आणि सिंपल एक्सरसाइज आहेत. जास्त करून आपल्याला या सगळ्या एक्सरसाइजमुळे तुमच्या पूर्ण बॉडीचं तर फॅट कमी होणारच आहे, पण आपला पूर्ण फोकस, आपला पूर्ण टार्गेट हा आपल्या कमरेवरती असणार आहे. त्यामुळे जर सुरुवातीला केला तर त्या दुसऱ्या दिवशी तुमची कंबरेचा या ठिकाणी थोडंसं दुखू सुद्धा शकतं. टेन्शन घेऊ नका, पुन्हा एक्सरसाइज दुसऱ्या दिवशी त्याच एक्सरसाइज पुन्हा करा. हळूहळू तुम्हाला जो इथे जास्त दुखत असेल ते सुद्धा कमी होणार आहे. फक्त एक्सरसाइज आहेत ना त्या एक्सरसाइज तुम्ही स्किप करू नका. आज दुखतंय म्हणून उद्या करणं बंद करू नका, कंटिन्यू करत राहा, बॉडीला सवय होऊ दे, त्याच्यानंतर तुम्ही व्यवस्थित करू शकता. तर मग चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय, दोन्ही पाय एकदम एकत्र जॉईन करून ठेवायचे आहेत. नवीनच असाल, बॅलन्स बॉडी होत नाहीये तर थोडासा गॅप ठेवला तरीही चालेल. इथे दोन्ही हात तुम्हाला इथे तुमच्या थाईजवरती ठेवायचे आहेत आणि फक्त जेवढं खाली जाऊ शकता ना तेवढं हात एकदम स्ट्रेट ठेवायचा आहे. हळूहळू करा हा, सुरुवातीला घाई जास्त करायला जाऊ नका कारण क्रॅम्प येतो, त्यामुळे हळूहळू करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. आता ह्या एक्सरसाइजचे तुम्हाला अजून 20 वेळा काउंट करून 2 सेट मारायचे आहेत. एक सेट झाला की 2 सेट मारा. माझ्यासोबत कंटिन्यू करता ते व्हिडिओ समोर ठेवा आणि एक्सरसाइज कंटिन्यू करा. यामुळे तुमचा व्हिडिओ बघता बघता सुद्धा तुमच्या बॉडीची हालचाल होणार आहे. इथे तुम्हाला प्रत्येक एक्सरसाइजचे 3-3 सेट मारायचे आहेत. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. दोन्ही पायांमध्ये आपल्याला 2 फुट एवढा गॅप ठेवायचा आहे. दोन्ही हात इथे तुमच्या थाईजवरती ठेवा आणि इथे सुद्धा तुम्हाला काय करायचं, हळूहळू खाली जायचंय. हात तुमच्या पायांवरतीच ठेवायचे, जेवढं जाऊ शकता ना तेवढं जायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4, 3, 2, 1 and relax. त्यानंतर इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला आपल्या दोन्ही पायांमध्ये ना थोडंसं 2 फूट एवढं गॅप ठेवायचा आहे. थोडेसे हलकेसे तुम्हाला गुडघे इथे बेंड करायचे, वाकवायचे आहेत. दोन्ही हात आपल्या डोक्याच्या पाठीमागे ठेवायचे आहेत आणि इथे फक्त आपल्याला उजव्या साईडला खाली वाकायचं आहे. 1, 2, डाव्या साईडला 3, 4, जेवढं होतंय तेवढं वाका खाली, जास्त वाकण्याचा प्रयत्न करू नका सुरुवातीला. 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. सुरुवातीला थोडीशी कठीण वाटेल, नक्की करा. पोटावरचा फॅट सुद्धा कमी होणार आहे, पाठीमागे हिप्स, मांड्यावरची चरबी सुद्धा कमी होते. बॉडी बॅलन्स करायला तुम्हाला खूप छान एक्सरसाइज आहे. त्यानंतर इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. दोन्ही पायांमध्ये थोडंसं शोल्डर एवढा गॅप ठेवा, दोन्ही हात इथे समोर आणि फक्त कमरेला आपल्याला ट्विस्ट करायचंय पाठीमागे, जेवढं करू शकता तेवढं. 1, 2, पुढे यायचंय, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सुरुवातीला स्लो करा, नाहीतर तुम्हाला चक्कर आल्यासारखं सुद्धा वाटू शकतं. 10, पुढे यायचंय, पुन्हा पाठीमागे जायचं. असं केलं तरीही चालेल. जास्त फास्ट केला तर थोडंसं चक्कर आल्यासारखं वाटेल सुरुवातीला, त्यामुळे स्लो करा. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. त्यानंतर आपल्याला दोन्ही पायांमध्ये सेम तेवढंच 2 फुटा एवढा गॅप ठेवायचा आहे. इथे दोन्ही हात आपल्याला सरळ ठेवायचे आणि इथे आपल्याला आपल्या उजव्या साईडला सुरुवातीला वाकायचंय. 1, पुन्हा हात इथे समोर, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, हात पूर्ण स्ट्रेट करायचे. 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. त्यानंतर इथे नेक्स्ट आपल्याला अजून थोडंसं गॅप, अजून थोडं पायांमध्ये गॅप घ्यायचा आहे. त्याला हात आपल्या मांड्यांवरतीच ठेवायचे आहेत आणि फक्त आपल्या हाताने आपल्याला पायांच्या बोटाला टच करायचे. पुन्हा वरती यायचे, पुन्हा डाव्या साईडला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. ह्या सगळ्या एक्सरसाइज ना करून बघा, फक्त 4 दिवस करा आणि मला नक्की रिझल्ट सांगा तुम्हाला याच्यात काय फरक दिसला. पूर्ण बॉडी ही हलकी हलकी वाटणार आहे. नक्की एक्सरसाइज करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.